मुलांना रोज किती हेल्दी स्नॅक्स द्या खायला तरी त्यांचं मन काही भरत नाही. दिवसेंदिवस त्यांचं डिमांड वाढतच चाललंय. आज त्यांना खायचं आहे ब्रेड tacos. कांदा, शिमला मिरची आणि गाजर मस्त चॉपरमधून बारीक कट करून घेतलं. नंतर दोन उकडवलेले बटाटे मीडियम साईजचे त्यांना ग्रेटरने ग्रेट करून घेतले. तर बटाटा व्यवस्थित शिजलेला असावा, त्याचबरोबर तो थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला ग्रेट करून घ्यायचा आहे. गरम बटाटा जर आपण ग्रेट करून घेतला तर त्याला पाणी सुटतं, त्याकरता बटाटा पूर्णपणे थंड करायचा आहे. आता बटाटा ग्रेट करून घेतला, त्यानंतर कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये मी बटर टाकले. बटर गरम झाल्याच्या नंतर आपल्याला या ज्या काही आपण भाज्या कट करून घेतल्यात त्या फ्राय करून घ्यायच्यात, म्हणजे परतवून घ्यायच्यात. कारण शिमला मिरची आणि गाजर थोडंसं सॉफ्ट झालं पाहिजे, त्याचबरोबर कांदा देखील, म्हणून एक तीन ते चार मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये टाकायची लाल मिरची पावडर, तसंच चवीनुसार मीठ. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि दोन मिनटापर्यंत अजून याला परतवून घ्यायचं. आता ही स्टफिंग आपण थंड करून घेतली. थंड झालेल्या स्टफिंगमध्ये आता उकडवून आणि ग्रेट करून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. एक वाटी उकडवून घेतलेले मक्याचे दाणे टाकायचे. मका उकडवून घेताना त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली, मस्त टेस्ट लागते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचे. मस्त छान अशी एक जीव स्टफिंग झाली पाहिजे ही सगळी. आपल्याकडं अचानक जर कोणी आलं ना तर आपण अगदी झटकीपट ही रेसिपी म्हणजेच हा नाश्ता त्यांना बनवून देऊ शकतो. इतका पटकन तयार होतो आणि टेस्टला तर एकदम अफलातून लागतोय. आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी शेजवान चटणी टाकली, तसंच एक टेबलस्पून पिझ्झा हर्ब्स टाकलाय. अतिशय मस्त टेस्ट येते याच्यामुळे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करून घेतली. तसंच चीजचे तीन क्यूब्स घेतले, त्यालाही ग्रेट करून घ्यायचे. चीजमुळे देखील हा नाश्ता खूप स्वादिष्ट तयार होतो आणि चीज म्हणजे मुलांचं फेवरेट. आता तीन क्यूब्स मी याच्यात किसून टाकल्यात. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे, सगळं एकजीव जिन्नस झालं पाहिजे असं छान मिक्स करून घ्यायचे. एकदम छान मस्त टेस्टी स्टफिंग आपली झाली तयार. स्टफिंग तयार होताना त्याच्या वासानेच असं वाटत होतं की आता ती स्टफिंग सगळीच खाऊन घ्यावी की काय, इतकी छान स्टफिंग आपली झाली तयार. आता हा नाश्ता बनवण्यासाठी म्हणजेच हे ब्रेड tacos बनवण्यासाठी आपल्याला ब्रेड तर लागणारच. मग इथं व्हाईट ब्रेड घेतले मी. तुम्हाला जर व्हाईट ब्रेड आवडत नसतील तर तुम्ही ब्राऊन ब्रेड घ्या आणि वाटीने असं त्याला गोल राऊंड करून घ्या. उरलेल्या किनारी ज्या असतात ब्रेडच्या त्या आपल्याला टाकून नाही द्यायच्या, तर आपण त्याचे ब्रेड क्रम्स करायचे. लाटण्याने थोडंसं प्रेस करायचं.
बघा या पद्धतीने वरची आणि खालची बाजू दोन्ही प्रेस करून घ्यायची लाटण्याने आणि नंतर त्याच्यावरती स्टफिंग ठेवायची. स्टफिंग भरण्यामध्ये कंजूसपणा करायचा नाही आपल्याला, भरपूर सारी स्टफिंग याच्यावरती ठेवायची, म्हणजे तो तितकाच टेस्टी लागतो. तर आता इथे बघा स्टफिंग झालेली आहे छान अशी भरपूर सारी ठेवून. दुसरा ब्रेडचा राऊंड आहे तो याच्यावरती ठेवायचा आहे. याच पद्धतीने बाकीचा उरलेला आपल्याला नाश्ता तयार करायचा आहे. यावेळेस अगोदरच मी ब्रेड लाटण्याने प्रेस करून घेतला आहे आणि आता वाटीने त्याला राऊंड शेप देते. या ज्या कडा आहेत त्याचे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे. सात ते आठ दिवस ते सहज टिकतात. आयत्या वेळेस आपल्याला कुठली रेसिपी ब्रेडची बनवायची असेल तर मस्त कोटिंग करण्यासाठी उपयोगात येतात ते. तरी तेव्हा स्टफिंग लावून झाली, पुन्हा त्याच्यावरती ब्रेडचा राऊंड ठेवला आहे. एक पाच ते सहा पीस मी बनवून तयार केलेत. गॅसवरती तवा ठेवलाय, तवा देखील गरम झालाय. गरम तव्यावरती मी बटर टाकलंय आणि आता बटर देखील मेल्ट झाले. याच्यावरती आपल्याला हा नाश्ता ठेवायचा आहे, म्हणजे हे टाकोस ठेवायचेत आणि दो दोन्ही बाजूनी मस्त गोल्डन कलरचे होईपर्यंत भाजून घ्यायचेत. मंद गॅसवरतीच आपल्याला हे ब्रेडचे स्लाइस भाजून घ्यायचेत, नाहीतर फास्ट गॅसवरती हे जळले जातील आणि व्यवस्थित भाजले पण जाणार नाहीत. छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी याला मंद गॅसवरतीच भाजावं लागतं. वरच्या बाजूने देखील मी बटर लावून घेतलंय, म्हणजे वरची बाजू देखील मस्त व्यवस्थित अशी भाजली जाईल. एक तीन ते चार मिनिटांनी याला पलटवून घ्यायचं आणि वरच्या बाजूने देखील मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पलटवून घेतलेली बाजू पण बघा किती छान भाजली. खालची बाजू पण अजून दोन ते तीन मिनिटं आपल्याला भाजायची. दोन्ही बाजू मस्त भाजल्या गेल्यात आणि आपला नाश्ता झालाय तयार. बघा किती छान भाजली गेली, दोन्ही साईडला मस्त कुरकुरीत आपला नाश्ता झालाय. कलर पण अतिशय सुंदर आलेला आहे. आता अजून आपल्याला एक काम करायचंय, या नाश्त्याला मधून कट करायचं. तर व्यवस्थित असं हलक्या हाताने आपल्याला कट करायचंय. जर तुम्ही जोर देऊन याला कट कराल ना तर याच्यातली स्टफिंग बाहेर येईल. अतिशय सुंदर टेस्टी दिसते बघा. वरच्या बाजूने याला टोमॅटो सॉस लावायचा आहे आणि नंतर लावायची शेव. खूप छान चटपटीतपणा येतो आणि मुलांना तो खूप आवडतो, त्याकरता आपल्याला हे काम करायचे. बाकीचे उरलेले टॅकोस देखील आपल्याला असेच करून घ्यायचे आहेत, तर ते मी करून घेते. खूप छान दिसत आहेत आणि मस्त चटपटीतपणा देखील त्याला आलाय. तर इथं तयार झालेले आहेत आपले ब्रेड टाकोस. मस्त अतिशय टेस्टी असा नाश्ता आहे. नक्की.